अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
डीकेटीईच्या मानसी महाजन या विद्यार्थिनीची इंटेल कंपनीमध्ये निवड. इचलकरंजी येथील डीकेटीईच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटमधील ENTC विभागातील मानसी महाजन या विद्यार्थिनीची इंटेल या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये वार्षिक 22 लाख पॅकेजवरती निवड झाली. याही वर्षी डीकेटीईमध्ये अनेक विद्यार्थ्यांची उत्तम पॅकेजवरती नामांकित कंपन्यात निवड झाली आहे. त्यामुळे अनेक मोठ्या पॅकेजच्या कंपन्यांचे लक्ष डीकेटीई संस्था वेधून घेत आहे. मानसीची आंतरराष्ट्रीय स्तरावर 22 लाखावर झालेली निवड म्हणजे विद्यार्थ्यांना सर्वोच्च पॅकेज देणाऱ्या आघाडीच्या संस्थांबरोबर डीकेटीई भारतामधील सर्वोत्तम संस्था म्हणून गणली जात आहे. डीकेटीईंना अभिमान आहे, अशी प्रतिक्रिया संस्थेच्या सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी व्यक्त केली. मानसीच्या या यशाबद्दल डीकेटीई संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, व्हाईस चेअरमन व आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे व सर्व विश्वस्त यांनी शुभेच्छा दिल्या. तर संचालिका प्राध्यापक डॉक्टर LS Admute, विभागप्रमुख डॉक्टर SA Patil, TPO प्राध्यापक GS Joshi यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.